नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एकात्मिक आदिवासी विकास आयुक्त नाशिक दिनांक अठ्ठावीस रोजी नाशिक येथे गोल्फ क्लब मैदान येथून सिटी संघटनेचा धडक मोर्च. आयुक्तालयावर संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर कराड, सरचिटणीस, सर्व प्रकल्पातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, कमिटी सदस्य व बहुसंख्याने उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत मोर्चा आयुक्त नेण्यात आला. सदर मोर्चाचे ठिकाणी शिष्टमंडळ यांची आयुक्त यांच्यासोबत एक तास चर्चा झाली. सदर चर्चा सकारात्मक झाली असून दिनांक नऊ ऑगस्ट क्रांतिदिनपर्यंत सर्व मुद्द्यांवर निर्णय घ्यावा, अन्यथा काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा लिखित पत्राद्वारे आयुक्तांना देण्यात आला. व सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा दीर्घ सुट्टीबाबत माननीय आयुक्तांनी असे सांगितले की दीर्घ सुट्टीच्या बाबतीत ज्यांना दीर्घ सुट्टी हवी आहे किंवा ज्यांना सुट्टी नको आहे व रजा रोखीकरण हवे आहे, अशा पद्धतीने मुख्याध्यापकांना लिखित स्वरूपात पत्र द्यावे. हे कर्मचारी घेणार नाहीत, त्यांना रजा रोखीकरण दिले जाईल असे आश्वासन दिले व तशा स्वरूपाचे लिखित पत्र येत्या दोन दिवसात काढण्यात येणार आहे. सटाणा तहसील रिपोर्टर अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.